दिनांक 4 जून 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या पूर्वी मौजे रेवडी, तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत मळवी नावाच्या शिवारालगत जरंडेश्वर मायनार शेजारी कृष्णा मोरे यांच्या शेतालगत धोम डावा कॅनलमध्ये एक अनोळखी महिलेचा हात बांधलेला सडलेला मृतदेह असल्याची माहिती सौ रुपाली धनसिंग शिंदे, पोलीस पाटील रेवडी यांनी कळवली. सदरची माहिती प्राप्त होताच पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, सातारा ग्रामीणच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम तसेच पोलीस निरीक्षक अरुण देवकर आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. मृतदेहाची पाहणी केल्यानंतर घातपाताचा प्रकार असल्याचे आढळून आल्याने पोलीस पाटील रेवडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 245/2024 IPC कलम 302 आणि 201 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अज्ञात मृत महिलेची ओळख पटवून सदरचा खुनाचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती सोनाली कदम, पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर आणि पोलीस निरीक्षक श्री घनश्याम बल्लाळ यांना दिल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा सातारा व कोरेगाव पोलीस ठाण्याकडील तपास पथके तयार करण्यात आली. सर्वप्रथम मृतदेहाची ओळख पटवण्याकरता तपास पथकांनी मृतदेहाच्या अंगावरील कपडे व दागिने याच्या वर्णनावरून ICJS प्रणालीवरून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सदरच्या वर्णनाच्या महिलेबाबत श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथे मिसिंग दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. प्राप्त झालेल्या माहितीवरून श्रीगोंदा पोलीस ठाणे येथील मिसिंग व्यक्तीच्या अभिलेखाची तपासणी केली असता त्यामध्ये मयताच्या वर्णनाशी मिळती जुळती सुभद्रा राजेंद्र मुंढेकर, वयवर्ष 40 वर्षे, राहणार मुंढेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या नावाच्या महिलेची मिसिंग आढळून आली. त्यानंतर तपास पथकांनी मिसिंग महिलेच्या नातेवाईकांशी संपर्क साधला. सदरची महिला दिनांक 28 मे 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घरातून राजेंद्र जगन्नाथ देशमुख, राहणार मुंढेकरवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर नावच्या इसमासोबत निघून गेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. त्यावरून तपास पथकांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे नमूद इसमाचा शोध घेतला असता सदरचा इसम हा मुंढेकरवाडी, तालुका श्रीगोंदा येथे असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास पथकासह श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथे रवाना झाले व तपास पथकाने नमूद इसमास ताब्यात घेतले. गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेल्या राजेंद्र देशमुख याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने सांगितले की मृत महिला सुभद्रा मुंडे व त्याचे प्रेमसंबंध होते.
सदरची महिला त्याच्यासोबत एकत्र राहण्याची जबरदस्ती करत होती, म्हणून दिनांक 30 मे 2024 रोजी सुभद्रा मुंढेकर राजेश देशमुख व त्याचा मित्र बिभीषण चव्हाण राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्यासोबत त्याच्या टाटा सुमो गाडीतून गोवा येथे फिरण्याकरिता घेऊन गेला. त्यानंतर दिनांक 2 जून 2024 रोजी परत गावी जाण्याचे ठरल्यानंतर मृत महिला सुभद्रा मुंढेकर हिने राजेंद्र देशमुख यास घरी जायचे नाही, मला तुझ्यासोबत राहायचे आहे असा तगादा लावल्यामुळे राजेंद्र देशमुख याला सुभद्रा मुंढेकर हिचा राग आला आणि त्याने त्याचा मित्र बिभीषण चव्हाण याच्यासोबत काटा काढण्याचे ठरवले. दिनांक 3 जून 2024 रोजी राजेंद्र देशमुख, बिभीषण चव्हाण आणि मृत महिला सुभद्रा मुंढेकर परत श्रीगोंदा येथे जाण्याकरिता निघाले. संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास रेवडी तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत आल्यानंतर मळवी नावाच्या शिवारालगत जरंडेश्वर मायनार धोम डावा कॅनल येथे आल्यानंतर राजेंद्र देशमुख याने बिभीषण चव्हाण याच्या मदतीने सुभद्रा मुंढेकर हिचे हात बांधून गळा आवळून तिचा खून करून मृतदेह ढोम डावा कॅनलच्या पाण्यामध्ये टाकून दिला होता, असे सांगितल्यानंतर सदरचा क्लिष्ट खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यास तपास पथकांना यश प्राप्त झाले आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल आणि सातारा ग्रामीणच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, कोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, स्थानिक गुन्हे शाखाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पृथ्वीराज ताटे, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, कोरेगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे, कोरेगाव पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर साबळे, राहुल कुंभार, सचिन साळुंके, विक्रांत लावंड, अमोल धनावडे, ज्योतिराम शिंदे, समाधान शेडगे, प्रमोद जाधव, अक्षय शिंदे, गणेश शेळके, हेमंत सोनमळे, राहुल ढोणे, शिवाजी माने, अण्णा चव्हाण तसेच स्थानिक गुन्हे शाखाकडील पोलीस अंमलदार विश्वनाथ संकपाळ, शरद बेबले, प्रवीण फडतरे, अजित कर्णे, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, अमित माने, अविनाश चव्हाण, मोहन पवार, ओंकार यादव, विशाल पवार, रोहित निकम, वैभव सावंत, शिवाजी गुरव, संभाजी साळुंखे, विजय निकम यांनी सदरची कारवाई केली असून पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी कारवाईमध्ये सर्व सहभागी अधिकारी आणि अंमलदारांचे अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.